उधो उधो बोला एकविराईचा, माझे कारल्याचे आई, आई आई माझी एकविरा माऊली, माझे कारल्याचे आई.
त्याला पातेल्यात लोळवते तीच दारू, हातीला लोळवते तीच दारू, पाक मुसलमानाला डुकरासारखं खातऱ्यात लोळते तीच दारू.
1 2 3 रवीच्या हार्दिक शुभेच्छा.
रवीच्या वाढदिवस हार्दिक शुभेच्छा. हा अरे कापला कापला केक, रव्याचा cake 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 cake. हा जोर जोर मुद्दाम करतोय.
हा, मुद्दाम करतोय.
आमचे मार्गदर्शक रवी, हा त्याचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवसासाठी त्याचा केक घेतला, त्याच्याकडे जाणार आहे आणि त्याला एक खास भेट पण मी आणलेली आहे, ती भेट देणार आहे. गेल्या वर्षी गेलो होतो तेव्हा सापशिडी दिली होती, ह्या वर्षी जरा वेगळी भेट देणार आहे त्याला, त्यालाही आवडेल ती भेट. तर त्या वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे मागच्या वर्षी रंगतदार झाला होता सापशिडीमुळे, तेव्हा संख्या जास्त होती. आता बघूया कोण कोण येते वाढदिवसाला आणि वाढदिवसाची धमाल. पुढे पहा. चला, आमच्यासोबत आहेत गणेश. बघा तिकडे जायच्या अगोदरच सुरुवात केली आहे ते पेस्ट्री खाणे. काय गणेश, अगोदर सुरुवात.
मग काय,
आणि खरंच ट्रॅफिक भयंकर होतं ना, भयानक ट्रॅफिक होतं. त्या भयानक ट्रॅफिकवरून लालबागवरून आम्ही खास रवीला शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे.
त्याच्या आधी आम्ही पार्टी करू.
त्याच्या अगोदर याने सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, चला आता रवीकडे जाऊया. जायचं ना रवीकडे, की संपवायचं तुला हे?
चलो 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 चलो, टोकन केक खायचं.
चल चल चल, एसे पण आहे ना तिथे, वाट बघतो आपला. चल,
किती आहे?
चौथा माळ आहे मला वाटतं. पप्पू ना, पप्पूचा वाढदिवस आहे. टाकला पप्पू.
फेमस करून टाक त्याला.
आपलं केकवर पप्पू टाकायला पाहिजे होतं नाव, पप्पू नाव टाकायचं राहिलं आपलं.
माझ्या लक्षात नाही सकाळी.
चा फुलजा सेम सेम. चला, दरवाजा उघडाच आहे, बेल वाजवा नाही. बाबा बसले तिकडे पुढे.
पुलाव बिलाव बनवले की काय?
हा वास येते पुलाव बिलाव.
पुलाव बनवले.
पुलाव. अरे ताई पण आहे, ताई आहे. नमस्कार ताई.
वास आला.
हा आज ताईची प्रत्यक्षात भेट झाली.
आज मी हो
ताई कशी आहेस ताई?
आज प्रत्यक्षात
एकदम मस्त. तुम्ही कसं सगळे?
मी पण मजेत.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी पण पहिल्यांदाच भेटतोय.
सगळ्यांचे व्हिडिओ बघते तुमच्या.
<laughs> माझा पण प्रत्यक्षात भेट होते पहिल्यांदा. आणि
हो, नाही, सगळ्यांशीच मी इथे पहिल्यांदाच भेटते.
वाढदिवस खूप खूप शुभेच्छा रवी.
कधी कधी यायला मिळत नाही ना इथे.
हो, पहिल्या शुभेच्छा देतो आधी.
वाट बघत होतो कधी कधी.
राम लक्ष्मणाची वाट बघत होतो.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मग ह्यांची बोट होती ना, डायरेक्ट बोटीने यायचं ना.
हो हो.
हा?
रॉ फुटेज असते.
तुला फोटोग्राफर तुला माहिती नाही.
रवीचं काम चालू आहे आणि आम्हाला मार्गदर्शन करतोय व्हिडिओ एडिटिंगचं.
रॉ फुटेज काय बोललो ना, रॉ फुटेज असते.
ते जरा बरं पडतं, म्हणजे कलर तुला चांगले पाहिजे तसे तुला नॅचरल हे देऊ शकतो ना.
आजचा मेनू?
आलू मटर करते आणि जिरा राईस.
अरे वा वा, आज तू बनवते, नाही तर रोज आम्हाला नाही <laughs> बनवतो. बरं आला.
नाही, मला पण वाटतं तिकडे कधी कधी मी तिथून पाठवून देते.
कधी पण घरचंच पहिलं प्रेफर करतो.
अच्छा.
यावेळेस म्हटलं की आपण पण जाऊया आणि बनवूया.
ती बाहेर बंद आहे. ती म्हणजे तिला माहिती नाही, ती घरचंच आवडतं.
आणि तुमचा दुबईचा व्हिडिओ भारी होता. मी हा प्रयोग करतोय, मला आता आठवत नाही, बऱ्याच वर्षापूर्वी केला होता एकच पल्याचा प्रयोग आणि त्याचे डायलॉगही आता माझ्या लक्षात नाही, पण जे काय असतील लक्षात आहे ते तुमच्यासमोर सादर करतो. एकच पल्याचा प्रयोग आहे, त्याच्यामध्ये सुधाकरचा रोल आहे आणि सुधाकर हा दारू म्हणजे चांगला गृहस्थ असतो, वकील असतो, नावाजलेला वकील असतो, पण एकच प्याला, दारूचा एकच प्याल्यामुळे बर्बाद होतो. आणि हा मी कशासाठी केला होता, नशाबंदी, म्हणजे दारू पिता दारूवरनं कुटुंब कसे जातात, वाया जातात, त्याच्यावरनं हा व्हिडिओ केला होता आणि त्यातलाच हा पार्ट आहे थोडासा, तर तुम्ही बघा. सुधा, काय प्यालास? दारू. एकच प्याला. काय तीच दारू जिने तुझ्या आयुष्याचा घात केला, तीच दारू? होय रामलाल, तीच दारू जिने माझ्या आयुष्याचा घात केला, तीच दारू. होय रामलाल, तीच दारू. ब्राह्मणालाही गोमांस खायला होते, तीच दारू. सिंहासारख्या वज्रदेही शरीराला पातेल्यात लोळवते, तीच दारू. हातीला लोळवते, तीच दारू. पाक मुसलमानाला डुकरासारखं खातऱ्यात लोळवते, तीच दारू. तीच दारू तिने माझ्या आयुष्याचा घात केला, तीच दारू. माझी पतिव्रता सिंधू, तिच्यावरती मी संशय केला आणि हा माझा आयुष्याचा सर्वनाश झाला ह्या दारूमुळे. हा एकच प्याला मी घेतो आणि माझा आयुष्य संपवतो. रामलाल, हा एकच प्याला याने माझा आयुष्याचा गेला, तीच दारू. ह्याच्यामध्ये ह्या डायलॉगमध्ये मी घुसवले डायलॉग माझे आणि थोडंसं हे केलेलं आहे, मान्य करून घ्या, पण हा असा एकच प्यालाचा प्रयोग होता. कसा वाटला अभिनय?
मस्त वाटलं मला. असं वाटलं नाही हा करेल, पण हा छुपा रुस्तम आहे ऍक्च्युली. म्हणजे आम्ही बघ, आम्ही मागे उभा होतो कॅमेऱ्याच्या, पण आम्ही शांत उभं होतो आणि मस्करीचा भाग वेगळा असतो, पण तू इथे ऑन the spot ते बोलायला सुरुवात केली, तर ही ऍक्च्युली गोष्ट नाही जमत कोणाला, तर ती तू बोललास आणि ते बघ, सवय नसते ही, आपण काय मोठे कलाकार नाही आहेत, आपण हे नाही आहेत, पण तू ते ऑन the spot बोलला आणि तू ते एक्सप्रेशन आणत होतास, तर ती खूप महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आता ही कशी प्रॅक्टिस करून करूनच होते आणि तू विदाऊट प्रॅक्टिस करून ते बोललास, तर ती खूप चांगली गोष्ट आहे.
प्रॅक्टिस करून करून, बरोबर. धन्यवाद. ऐसे मग काय, मग आपण चालू करायचं ना आपला नाटकाचा कधी?
उत्तम. हा, करूया ना. कधी काय सुरू करायचं सांगा, आपण एकदम धूम धडाक्यात सुरू करू.
करूया करूया, आपण नक्कीच चालू करूया. आपले कंटेंट काही व्हिडिओ आपण चालू करूया असेच.
नक्कीच नक्कीच चालू करूया. आणि स्पेशल आपले इथे आहेत royalkokani, रॉयल माणूस आहेत, रवी आहे.
हा, स्पेशल आपले आहेत ना, रॉयल रॉयल माणूस आहे, रॉयल <laughs> रॉयल माणूस आहेत. आणि तुमच्याकडे कॉमेडी निघतीलच काही.
कॉमेडी करूया आपण, काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करूया.
करूया करूया.
पण तू एवढं सर्व मिलियन म्हणजे हे केलं, तू म्हणजे पहिल्यापासून तू नाटक बिटक करायचा किंवा काय? कारण की तुला तू ऑन the spot बोललास रे.
नाही, कसं आहे रवी, माहिती आहे की लहानपणी आहे, म्हणजे म्हणजे तेव्हा मी काहीतरी पाचवी सहावीला असेल आणि आमचा असं ग्रुप होता मंडळी असा, आणि आम्ही तेव्हा असं एक आमच्यासमोर बिल्डिंग बनवत होती ना, तिथे आम्ही नाटकाच्या प्रॅक्टिस करायचो. असं काही असे नाटक असं त्याला काही अर्थही नसाय, आम्ही नाटकाच्या प्रॅक्टिस करायचो तिथे. आणि आमच्या एका ग्रुप, आमच्या वयाने थोडे एक दोन वर्षांनी मोठे असले, त्यांचा ग्रुप होता, त्यांनी नाटक सादर केलं होतं. आणि त्यांना रंगमंच, आमच्याकडे अशोक पालेकर म्हणून नेपथ्यकार आहेत, जे स्टेजला स्टेज बॅकड्रॉप, आता ते वारले कैलासवासी अशोक पालेकर, ज्येष्ठ नेपथ्यकार होते. त्यांचा रंगमंच सेटिंगवर आमच्याकडे असायचे आणि ते प्रोत्साहन करायचे. आणि आमच्याकडे पूर्वीपासून, पूर्वी म्हणजे पूजा असली की नाटक असायचंच आणि त्यांचं नेपथ्य असायचं, त्यामुळे आम्हाला ते प्रोत्साहन करायचे वगैरे. तर लहान मुलांनी बसवलं नाटक त्यांच्या वयापासून दोन्ही, त्यांना आम्हाला पण भरलं की आपण पण करूया काहीतरी, मग आम्ही केलं. मग वाढदिवस नाटक करायचं कधी, तर ठरलं माझ्या वाढदिवसा दिवशी. आणि वाढदिवसा दिवशी नाटक केलं आणि नाटक कुठचं तर शाळेचा पहिला दिवस असं तर नाटक बसवलं, आम्हीच बसवलं, ते त्याला काय अर्थ नव्हता, आम्हीच बसवलं होतं असं वगैरे. पण माझ्या वाढदिवसादिवशी नाटक केलं आहे. आणि त्यावेळेला कसं मोबाईल नव्हतं, फक्त दूरदर्शन आणि सिरियल विरियल काय नव्हता, आणि बघायला गर्दी भरपूर झाली होती. म्हणजे लोक बारदाना टाकून अशी बघायला आली नाटक, स्टेज रंगमंच वगैरे. आणि माझ्या वाढदिवसादिवशी नाटकाचा शो झाला आणि मला वाटलं, बरं वाटलं.
अच्छा, हा हा,
आणि मुलांना मी काय देणार, तर मुलांना मी फक्त गाजर हलवाचा एक चमचा दिला.
अच्छा.
ही माझी आठवण आहे, म्हणजे नाटकाची आवड आहे आणि मी बऱ्याच ह्याच्यात करत होतो.
आणि तू मूवी आपण बघतो ना, तर मूवीपेक्षा ना तुम्ही कधी नाटक बघा, तुम्ही तिथून उठणार ना जागेवरून.
हा. हम्म.
नाटकामध्ये, मूवीमध्ये कसं 10 टेक घेतले जातात, पण नाटकामध्ये कसं तुम्हाला ऑन the spot एखादी गोष्ट जी असते ना, ती तुम्हाला ऑन the spot करायची असते. त्यामुळे मूवी मध्ये जे असतं ना का टेक घेतात जास्त करून, पण इथे तुम्हाला ऑन the spot act करायचं.
बरोबर बरोबर.
तर ती हे अशाच होतं ना, हे असे काही मोके असतात. मिलिंदनी मस्त छानसं हे केलं.
माझा तेच एक खंत आहे की नाटकाच्या ह्याच्यामध्ये जायचं राहिलं, खरा जर आपल्याला अभिनयातलं खरंच करायचं असेल तर नाटकच आहे आणि नाटकातूनच पुढे जाऊ शकतो.
नाटक बघा, जर तुम्ही बघितलं नसेल तर नाटकं बघत जा, त्यांनी खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला पण मिळतात.
बघा. अच्छा.
आणि कसं वास्तविक जीवनावर पण असतात नाटकं, तर खूप सारे आपले मराठी नाटक आहेत, खूप सारे ऍक्टर त्यामधून तयार झालेले आहेत. तर नक्की मराठी नाटके बघाच बघा.
हा.
हा, तुला पण, तुला पण नाही, तुला पण, तुला कशाला, तुझा अजून कुठे बर्थडे? तू येतात ना आमच्या इथे बर्थडेला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
17 डिसेंबर.
मी तुझ्यापेक्षा लहान आहे, आशीर्वाद तर नाही देऊ शकत, तर देवाकडे प्रार्थना करतो की तुला उदंड आयुष्य मिळो आणि भरपूर छान छान व्हिडिओ तुझ्यातून होऊ दे आणि भरपूर असा मोठा हो, बस.
Thank you, thank you.
भारी व्हिडिओ बनवले एकदम.
होळीच्या व्हिडिओ भारी होत्या, होळीच्या व्हिडिओ खरंच भारी होत्या.
तुमचा कंटेंट हटके होत आहे, एकदम हटके कंटेंट होत आहे.
हटके होई जरा, हटके कंटेंट.
त्याला त्याला बोल जरा हे कर, त्याला बोल जरा ते कलर कलर तुझं हे.
बरं आहे ना?
बरं.
हा
खूप वेळाने जातो त्याच्याकडे.
हा,
तर खरंच यायला पाहिजे तर मिस झाला.
enjoy enjoy enjoy.
Yes yes yes, bye bye.
चला Bye bye.
ह्यानी स्वतःकडेच कॅमेरा पकडून ठेवला, माझ्याकडे दाखवतच नाही.
हा हा, बोल बोल.
Thank you.
आई आली आहे आणि रवीला वाढदिवसा शुभेच्छा देते आहे.
अरे वा,
अरे आई, बऱ्याच दिवसांनी मला बघा ना, घेऊनच येत नाही. नाही बोलतो पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात जाऊया बोलतो. त्याला बोलतो चल कधी जाऊया. तुम्ही एकट्या राहता, कंटाळा नाही तुम्हाला? एकट्याच राहतात, कंटाळा नाही? बरं वाटते गावी?
ऐसे ऐसे
हा, घर होईपर्यंत
हे हे हे
हे पकडू ना.
कंटाळा नाही. बाकी ठीक आहे का? सगळेजण आलेत ना? तुम्ही बरे आहेत ना?
आज वाढदिवस आहे, त्या शुभेच्छा दे, वाढदिवस आहे.
बोलले बोलले.
हा.
हा, आणि व्हिडिओ बघता की नाही? कसले लाडू?
<laughs>
<laughs>
कसले लाडू.
देव देव, लवकरच देव. येऊ येऊ, येणार येणार, नक्की येणार.
घर बघायचं का विचार, घर झाल्यावर जा.
हा, अरे घर झाल्यावर येणार तिकडे बनवला आणि व्हिडिओ काढणार तिकडचा. हा, काळजी घ्या.
हा
हा
झालं जेवण?
हा
हा
हा.
नमस्कार नमस्कार. आम्ही बी आहे, आम्ही बी आहे, गणेश बी आहे बघा.
हा, गणेशला दाखव,
हो हो, बरं आहे, बरं आहे. हो.
हे मिलिंदची आई आहे,
दाखव हे ताईला दाखव, ताईला दाखव.
आणि ही रवीची ताई आहे, बहीण आहे.
माझी बहीण, मोठी बहीण.
नमस्कार.
ते माझे व्हिडिओ खूप बघतात.
हा
काय तब्येत पाणी काय बोलते?
हा, अरे नाही बोलतात की
गाणं होऊन जाऊ दे, एक गाणं होऊन जाऊ दे का?
हा हा
ठीक आहे, एक आता नवीन गाणं येतं एकवीर आईवर, आपण तो बोलूया.
थांब थांब थांब,
हा
कुठल्या गाड्या?
एकवीर आईचं नवीन गाणं येतंय, तर एक छोटीशी तुम्हाला सुरुवातीची पंक्ती हे करतो मी.
हा.
उधो उधो बोला एकविराईचा, माझे कारल्याचे आई, आई आई माझी एकविरा माऊली, माझे कारल्याचे आई, तुझी मानाची पालखी कारल्याला निघाली आई माऊली, तुझ्या चंदनी पालखीला खांदा मानाचा देव माऊली, तुझी मानाची पालखी कारल्याला निघाली आई माऊली, तुझ्या मानाच्या पालखीला. झालं?
<laughs>
विसरलाय.
विसरलो नाही.
नाही नाही, त्याचा असणार, पूर्ण असणार तो.
येतोय, ऐकायला येतोय का? ऐकायला येतोय ना?
खूप छान, खूप छान आहे.
मस्त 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 मस्त, एन्जॉय करा, एन्जॉय करा.
हा हा हा, चला, bye bye.
हो हो, good night, good night.
नाही नाही.
Sweet dreams, ह्याला स्वीट ड्रीम्स बोला.
हा आपण आणलेला केक आणि त्याच्या शेजारी आहे हा ताईने बनवलेला केक आहे. हा ताईने घरीच बनवलेला आहे आणि तिचे लहानपणी ते बनवायची आई, आई बनवायची, तेच मग तिने आता बनवलं आहे.
माझी आई बनवते. ते आज आठवण आली म्हणून ते तसे सगळ्यांच्याच आई तशाच बनवायच्या, ते जेम्सच्या गोळ्या आणि ते
हा, ते
हा, हा स्पेशली हँड होममेड केक आहे बघा, जेम्स चॉकलेट वगैरे.
खूप हे होतं. हा, खाली या खाली असं पकडून मी ठेवलं.
केक बघा, जेम्सच्या गोळ्या टाकल्या आहेत आणि रव्याचा आहे ना ताई, रव्याचा बनवला
हो,
रव्याचा केक रव्यासाठी.
जेम रव्यासाठी. <laughs> रव्याचा केक रव्यासाठी.
मस्त डायलॉग बोलला. रव्याचा केक रव्याचा आर फॉर रवी.
म्हणून ते चॉकलेटचा
आता भाऊजी आले आहेत.
मस्त मस्त.
भाऊजींचा मी दुबईचा व्हिडिओ बघितला तुमचा.
मला बोलायचं काहीतरी.
हा बोला.
अरे बापरे, खरंच खूप मजा आली दुबईला. आणि आम्हाला काही सासरे घेऊन गेलेले फिरायला, त्यामुळे आमचे खर्च करणारे ते तिकडे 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 व्हिडिओ करा.
परत फोटो दिले. मला बोला 2 3 तर झालं ना, बस.
आमचे ते उदरनिर्वाह आमचा सगळा ते. पण आता काय मजा आहे, आम्ही आता काश्मीरला परत जाणार आहोत फिरायला. काय बाबा?
तुला लावतो की
कसं वाटलं दुबईला एकदम?
अरे दुबई फॅमिली असेल तर मजा येते. तरी पप्पूने नाही नाही म्हणाला.
आता ह्याचा परत व्हिडिओ वेगळा बनव,
पप्पू आला असेल तर तिकडची माणसं पण फॉलोअर वाढले असते.
आ, पप्पू म्हणजे मी एकदा परत एकदा सांगतो, पप्पू म्हणजे रवी.
दुबईला मजा आली.
हा, रवी आम्ही त्यांना लाडानी लाडानी पप्पू हाक मारतो.
अरे पण कुठे फेमस करतेस तू?
पप्पू शेठ, पप्पू नाही
पप्पू, पप्पू शेठ,
दुबईला मजा आली.
आता पप्पू शेठ झाले आमचे.
पप्पू शेठ.
पप्पू शेठ.
काश्मीरला नाही आवडे, पण दुबईला मजा आली.
दरवाजा लावला.
दुबईला दसरा आणि खासियत काय माहितीये का, बाबांची व्हीलचेअर असल्यामुळे आम्हाला सगळीकडे पहिला प्रेफरन्स.
दुबईला मजा आली ना? हो.
आम्हाला लाईन मध्ये उभं राहायची गरज नाही. सगळी तिथे 100-200 लोक उभी लाईनीत आणि आम्ही आपल्या बाबांना घेऊन पुढे गेलो. त्यामुळे फटाफट झालं सगळं आणि खूप मजा आली.
काय बुर्ज खलिफा बघायला गेला तर 400-500 माणसांची लाईन होती.
बुर्ज खलिफाला.
हा,
आमच्यामुळे, माझ्यामुळे
ईस्ट वेस्ट करायला लागेल.
वा, बाबांमुळे सर्वांना लवकर मिळाले.
इथे इथे
एसीची बार.
नाही, वाढदिवसा दिवशी असं बोलतो बाबा इथं.
पाण्याचा
हा हो, पाया पडताय, पाया पडताय, आशीर्वाद घेतोय.
विसरला साखर झाले. आपण आपण मिठी मारू.
तू हा हा कसा लपतो बघ. हा कसा लपतो बघ. तू मोठाच आहेस माझ्यावर. अरे मोठा बना.
आता लहान आहे तो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा खूप लहान आहे आपल्यापेक्षा.
नाही,
लगेच करून टाक रिटर्न.
नाही, राहू दे रे, मुली मिलिंद आपला मोठा आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नाही नाही नाही,
नाही, नाही, नाही, मिलिंद मोठा आहे आपल्या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पप्पा सतीश पण मोठा आहे यार.
अरे
हा
सतीश पण मोठा आहे. थांब ना, मला पळता कुठे पळता काय? हे मोठे आहेत तुम्ही यार.
हा ऐकतो का? हा
1 2 3 RRavicha हार्दिक शुभेच्छा.
रवीच्या वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
रवीचा
हा अरे कापला कापला केक, रव्याचा cake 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 cake. हा जोर जोर मुद्दाम करतोय.
हा मुद्दाम करतोय. काय रे,
कोणी कोणी आणलं बरं.
रव्याचा केक, रव्याचा केक.
अशी हो, अशी फोटो मध्ये येते.
हा
जरा चेहऱ्याला लावतो ते ताट म्हणून आणलंय.
नाही,
फ्रीजमध्ये ठेवलं रे.
हे हे तर मजबूत
आर फॉर रवी.
अरे आता हा काप.
आहे, हे तर टिकाऊ आहे.
हा संकष्टीचा केक आहे, मोदक.
हा,
बाबा बाबा या, बाबा या,
आता तुम्ही डिसाईड करा तुमच्या तिघांपैकी वयस्कर कोण आहे, त्याला मी पहिला देतो.
नाही, पहिला बाबांना दे.
बाबा ना, बाबा ना.
या बाबा.
या.
हा चालेल चालेल.
पाणी तुमच्याकडे भरतो आम्ही, पाणी नाही येत खाली, पाणी नाही येत.
हे पप्पा काढून
हा कट कर.
हा.
अरे वरचं ते,
रव्याचा केक बघा, बाबा मुद्दाहून करतोय बघा.
तो पिक्चर माहिती ना, तो वारी से काटो
अरे बाबा ते वरचं चॉकलेट आहे ते काढा ना आर वरचं.
आरी मिलेगी आरी.
आरी मध्ये.
नाही ना, सॉफ्ट. मी मुद्दाम नाटक करतोय.
आम्ही सिरियस झालो.
नाही, आता सिरियस होऊ नको.
नाही, मी नाही सिरियस.
तुझ्यानंतर आमचा वाढदिवस आहे.
घे गणेश.
मोदक संपवतो.
हा आम्हाला मोदक द्या संकष्टीचे.
मी खाल्ला ना आता.
हा घे तू मोदक नाही, घे घे, नाही घे घे घे.
हे बघ, मी खाल्ला नाही खाल्ला, बस बस.
ते घेऊन दे ना.
हा
म्हणजे तो असा केक आहे.
हे नको आपण खायला.
केला बाबा बरोबर.
हे घे, कॅडबरी घेऊया,
एकदम मस्त.
मस्त आहे.
हे खायचं.
कॅडबरी मस्त आहे.
मेहनत आहे. चेहऱ्याला लावू पण शकतो. ये
<laughs> हे घे रवी,
कॉम्प्लेक्शन
हे घे.
हो.
कॉम्प्लेक्शन कॉम्प्लेक्शन
बस बस.
सगळं सगळं
हा
हो, छान झाला.
एक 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 थोडासा
चला,
हे तुम्ही घे लवकर.
करने का जो मजा
हा, वा वा. चला, जेवणाची तयारी झाली आहे.
ताईने जेवण तयारी केली आहे बघा.
आणि इथे काय, हे आहे आलू मटर आणि हा आहे काय आहे,
माझ्याकडे सगळं द्या.
जिरा राईस.
जिरा राईस.
जिरा राईस,
साधं सिंपल आपलं जेवण.
साधं सिंपल मस्त आहे एकदम.
आलू मटर आणि जिरा राईस ताईने बनवलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही ताव मारणार आहे. त्याच्या अगोदर मी रवीला माझ्याकडनं एक गेल्या वर्षी सापशिडी आणली होती आणि ह्या वर्षी छोटी वेगळी गिफ्ट आणली आहे, कारण जेव्हा मराठी गौरव दिन होता तेव्हा आमचं हा काय का सांग ना,
मी गेस करू शकतो पण काय असू शकतो. गेल्या वर्षी काय दिलेली?
सापशिडी दिली होती.
सापशिडी दिली ना.
हा
याची लुडो असेल.
नाही, यावर्षी मी तुला इन देतो. आपला विषय झाला होता मराठी गौरव दिनावरती विषय झाला होता आणि त्या गौरव दिनाविषय संबंधित एक आणलेली आहे वस्तू.
अच्छा.
हा, आपला काय विषय झाला होता तेव्हा मराठी गौरव आपण काय करत होतो तेव्हा?
मराठी शब्द आपले कुठले आहेत ते.
हा, ते आपण बोललो होतो.
टेबलला काय म्हणतात रे? टेबलला काय म्हणतात मराठी?
टेबलला मराठीत काय बोलतात?
टेबलला मी नाही बसत.
हा हा ताई, टेबलला मराठीत काय बोलतात?
तू बोल, तू बोल, तू बोल. आपण त्या दिवशी काहीतरी बोलले ना.
मेज.
टेबल.
हा, मेज. मेज असं आमचं मराठी विषयावरती
आम्हाला माहिती
मेज हिंदी आहे.
नाही, मेज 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 बोलतात.
चौपाई, चौपाई.
चौपाई.
नाही, मेज मेज मेज, चौपाई हिंदी, चौपाई हिंदी मेज बोलतात.
चौपाई हिंदी, चौपाई काय
आणि हे आमचं बोलणं आलं होतं, त्या संबंधित मी रवीला एक पुस्तक आणलेलं आहे मराठी विषयाचं आणि रवीलाही ते आवडेल. एक मिनिट हा, पुस्तक घेतो. हे शब्दांची ऐशी तैशी.
शब्दांची ऐशी तैशी. अच्छा.
हा बघा कसं केलंय बघा, शब्दांची ऐशी तैशी असं पुस्तक आहे. राम मालाडकर आता ते नाही आहेत, त्यांचं निधन झालंय, पण त्यांनी एक सुंदर असं पुस्तक केलेलं आहे आणि रवीलाही आवडेल पुस्तक. रवी त्याच्यावरती नंतर व्लॉगही करेल आवडीने. असं पुस्तक आहे.
बघ यार, तुम्हाला सांगतो, वाढ वाढ, चल, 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 चल.
त्याच्यामध्ये ते सगळे शब्द वगैरे
शब्द आडनाव वगैरे अशी काय काय आडनावांची वगैरे अशी अशी काही आहेत शब्द, मराठी शब्दांवरचं पुस्तक आहे.
महाविद्यालयीन म्हणी, विल्हेवाट, सुटलो बुवा एकदाचा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, विपरीत अर्थ, पूर्वा आणि आता, आंतरभाषिक आडनाव
हा
हे पण आपल्या जर समोर बघशील ना तर
साधर्म्य, विचित्र भाषांतर, मरण वाक्यांना काही मरण नाही, म्हणजे असं एक एक हे सगळे दिलेलं आहे.
भंडारा बिंडारा सगळं हातात येतो.
हा, आता याच्यामध्ये ना मरणाचे शब्द आहेत ना, जवळपास मला वाटतं 50च्या वरती मरणाचे शब्द आहेत.
अच्छा,
मेला, खपला असे काही शब्द आहेत, मराठी शब्द आहेत.
हे ऍक्च्युली खूप चांगलं आहे, फायद्याचं आहे.
चांगलं.
का माहिती काय, कधी कधी आपण बघ थंबनेल बिंबनेल बनवतो तर ते आपण कुठेतरी म्हणजे याच्यावरती सर्च करतो ना गुगलवर, तर
हा हा हा
तू पण अजून येता येता राहील.
ते ह्या पुस्तकाचा मला वाटतं तो यूज आहे.
नाही, मला वाटत नाही ना, आपण याचं ड्रोनचं आपण तिकडेच करू.
समज आपण एखाद्या कुठेतरी गेलो तर आपल्याला एखादा प्लेस आवडलं
ड्रोनचं तिकडे करायचं.
हा,
तर आपण जास्तीत जास्त काय म्हणतो, किती सुंदर ठिकाण आहे, पण जर त्या सुंदरपेक्षा पण अजून काही समानार्थी
बरोबर,
जे पाहिजे मला आता सांग,
नाही,
शब्द असतील
मग मी सगळं.
खरंच तिकडे करू.
तर ते आपल्याला भेटतील.
नाही नाही, तिकडे करू.
भेटतील. मग त्यासाठी खास तुला मराठी विषयाचा खास माझ्याकडनं तुला भेट आलेली आहे
आणि मग त्याला मेनू पण होईल.
म्हणजे हे गिफ्ट
वाढदिवसाविशेष. जरा हटके जसे आपलं, त्यामुळे <laughs> जरा हटके सारखीच भेट आहे आपली.
नोटपॅड आहे समोर आणि इथे दोन कॅटेगरी बनवल्यात मी, ब्लॉग आणि बेंजो.
हा
म्हणजे मी हे दोन जास्त करून ब्लॉग व्हिडिओज टाकतो, बरोबर.
हा,
तर ब्लॉगला आपण कुठले कुठले शब्द देऊ शकतो, म्हणजे आपण एखाद्या कुठल्या तरी प्लेसवर गेलो की जिथे निसर्ग आहे आणि आपण तिकडचा ब्लॉग बनवतो, तर आपल्याला तिकडे एखादं काही असं टायटल द्यायचं असेल तर मग तिकडे काय बघणार, हे असे मी शब्द सगळे काढून ठेवलेले आहेत. धुरंधर, देखणा, मेहरबान. हा निसर्ग कसा आपला मेहरबान झालाय,
लागते का?
मेहरबान झालाय.
आपण एक असं वाक्य देऊ शकतो. अनोखा जगण्याचा अनुभव, साजेसा निसर्ग, निसर्ग देखील या जागेवर भलताच मेहरबान आहे. म्हणजे हे असे मी वाक्य बनवले, पण ह्या पुस्तकांनी आता माझं काम आणखीन सोपं होणार आहे. तर हे मला तुझं गिफ्ट खूप आवडलं, शब्दांची ऐशी तशी, ते पण मस्त लिहिले बाबा, ऐशी.
हा, 80.
हा, तर ह्या पुस्तकाचा मला नक्कीच उपयोग होईल.
आपलं आता जेवण आलेलं आहे, ताव मारायचा बाकी आहे. तू सौनो भुनक्तु सवीर्यम करवावहे तेजस्विना वदितमस्तु मा विद्युषावहे. ओम शांती शांती शांती. चला आता आक्रमण. हे आलेलं आहे भात,
सगळे आपल्या घरचीच पोरं आहेत ती, त्या बाहेरची नाही.
नंतर आले आहे भाजी,
पनीर नाही येत,
आलू मटर,
आलू मटर, आलू मटर,
मटर आहे.
आलू मटर.
आलू मटर, I my sorry, आलू मटर आहे, काकडी, टोमॅटो, कांदा, भात, जिरा राईस.
paneer आवडत नाही ना कोणाला.
तुला काय पाहिजे?
बटाटे काढून दे.
तू बटाटे खात नाही?
काय माहिती दाखव.
हा बघा, हा बटाटे खात नाही,
पप्पाने पण बटाटे खाल्ले.
त्याचे बटाटे काढून घेऊया.
मला भयंकर आवडतात.
बटाट्यासारखा झालाय म्हणून बटाटे नको. काढले बटाटे, ठीक आहे.
त्याला दे बटाटे त्याला.
हो, कांदे बटाटे
काय झालं तो
वो नहीं होगा.
माझ्याकडे कोण?
दूध बी नाही ना का?
एक नंबर. हा काही एक नंबर.
ठेवल्या म्हणून भात टाकू.
हा पहिल्याच घासमध्ये एक नंबर. असा हा रवीचा वाढदिवसाचा सोहळा, आनंदमय सोहळा. हा व्हिडिओ गमतीशीर व्हिडिओ पण होता, थोडा रवीच्या आठवणीचा पण व्हिडिओ होता.
येस.
व्हिडिओवरती कमेंट देऊन रवीला शुभेच्छा द्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. असाच तुमचा पण व्हिडिओ होईल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तरी सबस्क्राईब करा. धन्यवाद.